नमस्कार. तर आता आपण नीलम ताईंबरोबर आहोत, ज्या घे भरारीच्या सर्वे सर्व आहेत, म्हणजे ज्यांनी घे भरारीला सुरुवात केलेली आहे. तर ताई, तुम्ही हे कोणत्या उद्देशाने सुरू केलेलं आहे ते सांगू शकाल का आम्हाला?
जेव्हा कोविडचा काळ आला होता तेव्हा नुकतंच आम्ही एक्झिबिशन स्टार्ट केलं. त्यावेळेला असं वाटलं की छोट्या व्यावसायिकांना आता त्यांची उपजीविका कशी होणार आणि ओव्हरऑल त्यांनी त्यांचे व्यवसाय कसे चालवावे. सगळं बाहेर बंद होतं, शॉप्स वगैरे किंवा काही चालू नव्हतं ॲक्टिव्हिटी. सो त्यावेळेला आम्ही फेसबुक ग्रुप फॉर्म केला आणि त्याच्या थ्रू ऑनलाईन बाईंग सेलिंग चालू केलं. लोकांना आम्ही फेसबुक कसं वापरावं इथपासून त्यांना कशा पोस्ट टाकायचं हे सगळं शिकवून मग त्यांना पुढे इथपर्यंत आणलं या प्लॅटफॉर्मपर्यंत की ऑनलाईन तुम्ही करा, कस्टमर डेव्हलप झाला की एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट करा. याचं सगळं प्रशिक्षण आम्ही त्यांना घे भरारीमध्ये देतो आणि मगच त्यांना ऑफलाईन एक्झिबिशन्समध्ये पार्टिसिपेट करायला
Thank you so much तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल. आणि आम्ही ऐकलं की तुमचं हे 48वं एक्झिबिशन आहे, म्हणजे तुम्ही आता 50व्या ह्याच्यामध्ये पदार्पण करत आहात. तर तुमची अशी ही घोडदौड जी चालू आहे ती अशीच खूप सुसाट चालू राहू दे आणि तुमच्या पुढच्या सगळ्या एक्झिबिशनसाठी तुम्हाला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन.
सो मच. नक्की या दादरला आमचं पहिलं 50वं एक्झिबिशन आहे.
हो, नक्की नक्की. मी तुम्हाला तेच विचारणार होते की तुमची काय ग्रँड तयारी राहील 50व्या एक्झिबिशनसाठी आणि कुठे असेल तर? दादरला असेल.
दादरला आहे आणि ते काय आहे गंमत हे सगळं येऊन बघावं लागेल. दादरला 5, 6, 7 एप्रिलला आपलं प्रदर्शन आहे. जरूर सर्वांनी या. ते घे भरारीचं 50वं प्रदर्शन आहे.
हो, thank you madam.
So much आणि तुम्हाला खूप ऑल the best तुमच्या सगळ्या सगळ्या तुमच्या सगळ्या एक्झिबिशनसाठी, तुमच्या सगळ्या वाटचालीसाठी.
Thank you. एक फोटो घेतो.